नमस्कार, Rupa's cooking paradise तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत.
आज आपण क्रिसमस स्पेशल प्लम केक बनवतोय. रेसिपी एकदम सोपी अशी करून सांगितलेली आहे आणि हा केक एकदम ड्रायफ्रूट्सनी लोडेड असा केक असतो आणि याच्यामध्ये रमचा वापर अजिबात केलेला नाही आहे, तसंच अंड्याचाही वापर बिलकुल केलेला नाही आहे. तर रमच्या ऐवजी या केकमध्ये काय वापरायचं तेही व्हिडिओमध्ये अगदी व्यवस्थित सांगितलेलं आहे. तसंच केकला असा सुंदर रंग येण्यासाठी काय करायचं तेही सांगितलेलं आहे. तर एकदम परफेक्ट अशी प्लम केकची रेसिपी, तीही भरपूर साऱ्या टिप्सही तिथं व्यवस्थित शेअर केलेली आहे. तर रेसिपी संपूर्ण पहा आणि मग तुमचा प्लम केक एकदम परफेक्ट बनेल. तर रेसिपीला आपण सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलवरती क्लिक करा, म्हणजे अशा छान छान रेसिपीज तुम्हाला लगेच पाहता येतील. तर आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं मी एक पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये आपण आता पहिले ड्राईड बेरीज ज्या आहेत त्या घालून घेणार आहोत किंवा ड्रायफ्रूट्स आहेत हे. तर इथं मी मनुके घेतलेत, काळे मनुके साधारणपणे एक मोठा चमचा घेतलेत. नंतर आपले येलो रेझिन्स आहेत तेही एक मोठा चमचा भरून घेतलेले आहेत. tutti frutti आहे तीही एक मोठा चमचा भरून कलरफुल tutti frutti घेतलेली आहे, ती घालून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आहेत ड्राईड चेरीज. तर चेरीज ज्या आहेत त्याचे मी छोटे छोटे तुकडे केलेले आहेत, त्याही एक मोठा चमचा भरून आहेत, त्याही याच्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. तर टोटल ह्या ज्या बेरीज आहेत संपूर्ण मिळून त्या 1 कप आहेत. तसंच इथं आपण घेतली आहे कानबेरी, नंतर आहे ब्लूबेरी. तर ह्याच्यातलं जे तुमच्याकडं साहित्य नसेल तर ते स्किप केलं तरीही चालेल. त्याच्यानंतर ह्या आहेत ब्लॅकबेरीज प्लम. तर याच्यामध्ये आतमध्ये बी असते, ती काढून त्याचे छान असे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. हे सगळं मी एका पॅनमध्ये घालून घेतलं. तर हे टोटल 1 कप आहे. 240 मिलीचा जो कप असतो त्यानं मी इथं सगळ्या वस्तू मेजर केलेल्या आहेत. तर याच्यामध्ये आता 2/3 कप म्हणजे 150 ml मी ऑरेंज ज्यूस घालतीये. तर ऑरेंज ज्यूस घालताना जो रेडीमेड मिळतो बाजारामध्ये टेट्रा पॅकवाला तो ऑरेंज ज्यूस वापरायचा आहे. घरी फ्रेश ऑरेंजचा ज्यूस काढून तो वापरायचा नाही आहे, कारण आपण इथं ज्यूस आहे तो गरम करतोय. तर गरम कधीही म्हणजे फ्रेश ज्यूस असा गरम करत नाही, त्याच्यामुळं ऑरेंज ज्यूस शक्यतो टेट्रा पॅकवाला वापरायचा. आता याला आपण छान असं 5 मिनटं उकळून घेणार आहोत या बेरीजना, कारण आपण इन्स्टंट प्लम केक बनवतोय. तर इथं तुम्हाला जर उकळायचं नसेल तर मग तुम्ही एक दिवस आधीही बेरीज ज्यूसमध्ये सोक करून ठेवू शकता किंवा मग मायक्रोवेव्हमध्ये 1 मिनिट ठेवू शकता. तर इथं 5 मिनटं झालेली आहेत, बेरीज छान फुललेल्या आहेत. आता हे बाजूला ठेवून थंड करून घेऊयात. याच्यानंतर आपण साखरेचं कॅरमल सिरप बनवतोय. तर त्याच्यासाठी इथं 2 टेबलस्पून साखर घेतली आहे, ती पॅनमध्ये घातली आहे आणि गॅस कमी ठेवला आहे. कमी गॅसवर ह्याला असं छान ढवळत राहायचं आहे कंटिन्युअसली. आता इथं बघू शकता साखर थोडीशी विरघळायला सुरुवात झालेली आहे. तर इथं बऱ्यापैकी विरघळली आहे साखर. तर याला ब्राऊन रंग येईपर्यंत छान असं पहिले विरघळून घ्यायचं आहे.
तर बघू शकता इथं चांगला रंग आलेला आहे. आता या स्टेजला याच्यामध्ये आपण 20 ml पाणी घालणार आहे. तर 2 टेबलस्पून साखर आणि 20 ml पाणी घालायचं आणि चांगलं असं हलवून घ्यायचं आहे. जो साखरेचा गोळा होतो पटकन तो मिक्स होतो व्यवस्थित पाण्यामध्ये आणि विरघळला जातो एकसारखा करून. बाहेर प्लम केकमध्ये मोलॅसेस वापरलं जातं, पण ते मोलॅसेस आपल्या इथं इझिली अवेलेबल होत नाही, त्याच्यामुळं आपण इथं कॅरेमल सिरप वापरणार आहोत. तर हा कॅरेमल सिरप घातल्यामुळं केकला रंगही अगदी सुरेख येतो आणि चवही अगदी अप्रतिम लागते. तर इथं आपला कॅरेमल सिरप छान असा तयार झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि छान असं याला बाजूला ठेवायचं आणि थंड करून घ्यायचं आहे. आता बॅटर बनवायला घेऊयात केकचं. त्यासाठी 100 ग्रॅम बटर घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये अर्धा कप कंडेन्स मिल्क घालायचं आहे. तर कंडेन्स मिल्क वजनी प्रमाणात 140 ग्रॅम आहे. आता याच्यामध्ये 1 टीस्पून व्हॅनिला इसेन्स घालायचा आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर एकसारखं अगदी छान असं याला फेटून घ्यायचं आहे. साधारणपणे 1 ते 2 मिनिट चांगलं फेटायचं बटर आणि कंडेन्स मिल्क एकत्र. तर कन्सिस्टन्सी बघू शकता तुम्ही, अशी पूर्ण स्मूथ होईपर्यंत याला छान असं फेटून घ्यायचं आहे. केक बनवताना आपण जे काही साहित्य वापरतो, मग बटर असू देत किंवा अंड्याचं करत असेल तुम्ही तर अंडा असू दे, त्या सगळ्या वस्तू अगदी रूम टेम्परेचरच्या पाहिजेत. आता आपण काय केलं, याच्यानंतर याच्यामध्ये जे कॅरेमल बनवलं होतं ते घालून घ्यायचं आहे. तर जे कॅरेमल होतं 2 टेबलस्पून साखर आणि 20 ml पाणी घालून बनवलेलं ते सगळंच मी इथं घातलेलं आहे आणि एकसारखं याला छान फेटून घेतलं. तर कॅरेमल घातल्यानंतर रंग थोडासा चेंज होतो आणि याच रंगामुळं केकलाही अगदी सुरेख असा रंग येतो. तर कॅरेमलमुळं केकला रंगही अगदी सुरेख असा येतो. आता हे सगळं आपण एकसारखं व्यवस्थित फेटून घेतलेलं आहे. याच्यावरती एक गाळणी किंवा चाळणी ठेवायची. याच्यामध्ये 1 कप मैदा घालायचा आहे. तर 240 मिलीचा जो कप असतो त्याने मी सगळ्या वस्तू मोजून घेतलेल्या आहेत. तर 1 कप मैदा याच्यामध्ये घालून घेऊयात. याच्यानंतर याच्यामध्ये 2 चमचे कोको पावडर घातली. तर चॉकलेट प्लम केक आहे म्हणून मी 2 चमचे कोको पावडर वापरली आहे, तुम्हीही स्किपही करू शकता. नंतर 1.5 चमचा मिल्क पावडर वापरलेली आहे, 1.5 टेबलस्पून आहे ही, साधारणपणे 15 ग्रॅम. नंतर अर्धा चमचा बेकिंग पावडर घातली, पाव चमचा बेकिंग सोडा घालायचा आहे. नंतर याच्यामध्ये दालचिनीची पावडर घालायची आहे. तर दालचिनीची पावडर मी इथं पाव चमचा वापरलेली आहे. तर दालचिनीची पावडर ही मस्ट आहे, ही केकमध्ये वापरायचीच, याचा स्वाद अतिशय छान असा येतो. पाव चमचा जायफळ आणि सुंठ पूड मिक्स करून घातलेली आहे. नंतर चिमूटभर मीठ घालायचं आहे, अगदी चिमूटभर घालायचं. आता हे सगळं व्यवस्थित चाळून घ्यायचं.
आता हे चाळल्यानंतर काय होतं, ह्याच्यात जे कोको पावडरचे किंवा मिल्क पावडरचे जर काही गुठळ्या वगैरे असतील तर त्या व्यवस्थित मोडल्या जातात, म्हणून मग हे कायम चाळूनच घालायचं, लक्षात ठेवा. मैदा, कोको पावडर वगैरे चाळून घालायचं. आता या बेरीज ज्या आपण ज्यूसमध्ये उकळून घेतलेल्या आहेत त्या घालायच्या आहेत. तर इथं बघू शकता बेरीज अगदी ज्यूसमध्ये व्यवस्थित सोक झालेल्या आहेत. याच्यातला आता 1 चमचा बेरीज मी बाजूला काढून ठेवतीये, म्हणजे त्या आपण केकच्या टीनमध्ये वरून घालणार आहोत, म्हणजे दिसायला केक चांगला दिसतो. आता या उरलेल्या बेरीज ज्यूस सहितच मी घालतीये, कारण ज्यूस इथं खूपच कमी आहे. जर तुम्ही 24 आवर्स जर ज्यूसमध्ये सोक करून ठेवलं तर काय करायचं, अशा वेळी ज्यूस जास्त असतो त्यावेळी गाळून बेरीज घाला आणि ज्यूस आहे तो नंतर कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करताना घाला. तर इथं मी सगळं घालून घेतलं याच्यामध्ये आणि एकसारखं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर बॅटर अगदी हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि याची कन्सिस्टन्सी चेक करायची. जर कन्सिस्टन्सी आपल्याला इथं खूपच घट्ट वाटतीये अशा वेळी याच्यामध्ये पाव कप दूध घेतलेलं आहे मी, तर दूध एकदम घालायचं नाही, अगदी थोडं थोडं घालत मिक्स करत जायचं आहे. तर दूध जर एकदम जास्त झालं तरीही केक कडक होऊ शकतो, त्याच्यामुळं कन्सिस्टन्सी चेक करत करतच आपल्याला दूध घालायचं आहे. तर थिक रिबन कन्सिस्टन्सीचं बॅटर पाहिजे आपल्याला इथं, अगदी खूप पातळ बॅटर करायचं नाही. तर इथं अजूनही थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून मी थोडंसं आणखी दूध घातलेलं आहे. तर पाव कपमधलं चमचा 1.5 चमचा दूध शिल्लक आहे तेवढंच मी घातलेलं आहे. आणि इथं आपलं बॅटर छान तयार झालंय. आता याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घातले, काजू आणि बदामाचे काप, ते आधी घातले नव्हते म्हणून, आणि कट अँड फोल्ड मेथडनी अगदी हलक्या हाताने मिक्स करून घेतलेले आहेत फक्त. तर मी इथं 6 इंचाचा केक मोल्ड वापरलेला आहे. याच्यामध्ये हे बॅटर घालून घ्यायचं आहे. तो मोल्ड आहे त्याला मी बटर पेपरनी अगदी व्यवस्थित लाईनअप करून घेतलेला आहे. जर बटर पेपर नसेल तर मग तुम्ही इथं थोडंसं बटर लावून त्याच्यावर मैदा भुरभुरला तरीही चालेल. तर बॅटर घालून मी व्यवस्थित स्पॅच्युलानी वरून एकसारखं करून घेतलं. आता याच्यावरती ड्रायफ्रूट्स घालूयात. काजूचे काप घातले, नंतर बदामाचे काप घातले थोडेसे आणि याच्यानंतर पिस्त्याचे कापही घातलेले आहेत थोडेसे. तर असे ड्रायफ्रूट्स वरून घातल्यानंतर केक दिसायला एकदम रिच असा दिसतो. नंतर सोक केलेल्या ज्या बेरीज आपण ठेवल्या होत्या 1 चमचाभर, त्याही वरून घालून घ्यायच्या आहेत. तर बेरीज घातल्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी सुंदर असं दिसतंय. आता काय करायचं, एक 2 ते 3 वेळा हा जो केक मोल्ड आहे तो अगदी छान असा टॅप करायचा, म्हणजे मग त्याच्यात जे काही एअर बबल्स असतात तर ते निघून जातात. तर बॅटर मिक्स करायला घेतानाच मी अवन प्रीहीट करायला ठेवला होता 180 डिग्रीजला. जर तुम्ही कढईमध्ये किंवा कुकरमध्ये केक बेक करणार असाल तर मग कढई किंवा कुकर कमी गॅसवरती त्याचवेळी ठेवून द्यायचा आहे, म्हणजे मग तो व्यवस्थित गरम होतो. तर आता इथं आपला केकचं बॅटर अगदी व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता आपण हा बेक करायला अवनमध्ये ठेवून देऊयात.
तर इथं अवन प्रीहीटेड आहे. याच्यामध्ये मी 180 डिग्रीला साधारणपणे 40 ते 45 मिनटं केक बेक करून घेणार आहे. तर मध्ये 20 ते 25 मिनिटांनंतर तुम्ही एकदा ओव्हन उघडून पॉज करून चेक करू शकता. तर इथं टोटल 40 ते 45 मिनिटांनंतर केक अगदी व्यवस्थित बेक झाला. आपण चेकही करूया, टूथपिक एकदम क्लिअर आली, अगदी व्यवस्थित केक बेक झालेला आहे. आता काय करायचं, याच्यावरती एक स्वच्छ रुमाल झाकून याला पूर्ण थंड करून घ्यायचं. रुमाल झाकायचा म्हणजे मग वरून केक कडक होत नाही, अगदी व्यवस्थित आहे असा सॉफ्ट राहतो. केक अगदी व्यवस्थित थंड झालेला आहे. आता याला आपण डिमोल्ड करून घेऊयात. तर डिमोल्ड करताना एखादा बोर्ड किंवा मग प्लेट घ्यायची आणि त्याच्यावरती टीन उलटा करून अगदी व्यवस्थित डिमोल्ड करून घ्यायचा आहे. साईडचा बटर पेपर काढून घ्यायचा आणि तुम्ही बघू शकता अगदी कापसासारखा मऊ आणि सॉफ्ट असा केक आपला इथं तयार झालेला आहे. आता याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर बघू शकता इथं केक दिसायला एकदम टेम्पटिंग असा दिसतोय. वरच्या ज्या बेरीज किंवा ड्रायफ्रुट्स आहेत तेही अगदी छान असे रोस्ट झालेले आहेत आणि एकदम सॉफ्ट असा केक तयार झालेला आहे. आता हा आपण कट करूयात. एक पीस मी तुम्हाला काढूनही दाखवते याच्यातला. तर ज्या बेरीज आपण घातल्या होत्या त्या केकमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स झालेल्या आहेत आणि बघू शकता आतूनही एकदम सॉफ्ट असा आहे आणि दिसायला एकदम टेम्पटिंग दिसतोय आणि खाताना चव तर एकदम अप्रतिम आलेली आहे. तर जे काही साहित्य आपण याच्यामध्ये वापरलेलं आहे त्या सगळ्याचा स्वाद अगदी व्यवस्थित केकमध्ये उतरलेला आहे. तर एकदम परफेक्ट असा क्रिसमस स्पेशल प्लम केक इथं तयार झालेला आहे. तर या क्रिसमसला अशा पद्धतीनं प्लम केक जरूर बनवून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला एक लाईक जरूर करा. ही रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच शेजारील नोटिफिकेशन बेलवरती देखील क्लिक करा, म्हणजे तुम्हाला अशा छान छान रेसिपीज लगेच पाहता येतील. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.